परदेशात असताना अचानक तुझी बाईक चोरीला गेली होती, तेव्हा काय झालं होतं?
परदेशात बाईक चोरीला गेली, लंडनच्या बाजूला नॉटिंगम नावाचं ठिकाण. अपेक्षा केली होती की बाई पाकिट चोरी होईल, पासपोर्ट चोरी होईल, मोबाईल चोरी होईल. कंप्लीट बाईक चोरी होण्याचं काय माझ्या सिलेबसच्या बाहेरचं होतं. पुन्हा पोलीस स्टेशनला गेलो, कंप्लेंट रजिस्टर वगैरे करून घेतली आणि त्यांनी सॉरी बोलले की तुमच्यासोबत झाले सॉरी, हा नंबर घ्या आणि इन्शुरन्स क्लेम करा आणि जावा घरी. आणि त्याच्यासोबत त्या मेसेजच्या खाली एक लिंक आली. मला वाटलं क्राईम रिलेटेड लिंक आहे, ती ओपन केली तर त्याच्यामध्ये सायकॅट्रिक वगैरे डॉक्टरचे नंबर्स होते आणि अपॉइंटमेंट बुक करायची होती. त्यांना दाखवलं की हा काय प्रकार आहे. मग त्यांनी मला एक्सप्लेन केलं की आता तुमच्यासोबत क्राईम झाला आहे, तर तुम्ही व्यक्ती नाही तर तुमचं मानसिक स्वास्थ्य खराब झालं असेल, सो सरकारतर्फे व्यवस्था आहे, तुमचं जे वागणं आहे <laughs> ॲज अ पोलीस, त्याच्यामुळे माझी हेल्थ खराब झाली आहे. तर ते एक माझा एक मित्र होता, त्याच्या घरी गेलो, त्यांनी खायला प्यायला दिलं आणि रायडिंग जॅकेट वगैरे होतं. त्याने एक टी शर्ट आणि पॅन्ट घेऊन आला माझ्याकडे आणि तेव्हा रिअलाईज झालं, तेव्हा मी रडलो अक्षरशः. त्यांना कळणं आवरायचं कसं याला. तेव्हा मला हळूहळू या गोष्टीचं रिअलाईज व्हायला लागलं की मी काय काय गमावलंय. आणि त्यावेळी एकच निर्णय होता, पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आली की महाराज घरी गेले असते का, महाराजांनी काय केलं असतं, महाराजांच्या बाबतीत असे प्रकार, उदाहरणार्थ औरंगजेबाची कैद ही सेम प्रकार होता, त्यांची सगळी सुरक्षा देतो, स्वतःचं काही नाही आहे, घरापासून आपण 3000 किलोमीटर दूर आलोय. महाराजांनी गिवअप नाही केलं, महाराज राजगडावर पोचले. आणि त्या प्रेरणेनं मी पुन्हा लढा सुरू केला. BBCला मेल टाकले, एम्बेसीमधून पासपोर्ट मिळवला. पहिले त्यांना फोन करून विचारले, पासपोर्टच देणार असेल तर येतो, नाहीतर मी इकडे भूमिगत राहतो आणि <laughs> क्रांतीची मशाल हाती घेतो. <laughs> ते बोलले की देतो पासपोर्ट. सोशल मीडियातून भारतातून एवढा रिस्पॉन्स आला, रोज रात्री प्राईम टाईमला मला इंटरव्ह्यूला बोलवायचे, त्याच्यामुळे मला पुढचे इंटरव्ह्यूवाले पुढचे मीडियावाले बोलवायचे. सो त्याचा मला फायदा झाला. हे जे माझं रोजचं टीव्हीवरचं गाऱ्हाणं होतं ते ऐकून दोन लोकांना पाझर फुटला. त्यांनी त्यांची स्वतःची बाईक मला दिली आणि बॉर्डर क्रॉसिंग करताना कंप्लीट ओनरशिप असेल तर ते खूप इझी होतं. दिली तर मला तुम्ही फुल ओनरशिप द्या, कारण मी बॉर्डर क्रॉस नाही करू शकत, खूप डिफिकल्ट असते. त्यांनी मला गाडी दिली. त्याचा उद्देश एकच की एक मोठं स्वप्न घेऊन तू निघालाय, ते कंप्लीट झालं पाहिजे. पण मला माझी लोखंडी कुऱ्हाड पाहिजे. या भूमिकेवर मी अजूनही ठाम आहे, अजून या पोलिसांच्या मागे आहे. तुम्ही मला सोन्याचे कुऱ्हाड दाखवून आणि चांदीचे कुऱ्हाड दाखवून लोभू शकत नाही, मला माझी लोखंडी कुऱ्हाड पाहिजे.